राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळालंय आणि सत्ता महायुतीची येते आहे आणि मात्र मुख्यमंत्री पदावरती कुठेतरी घोडा अडलेला आहे. महायुतीचे जे आमदार मुंबईमध्ये बोलवण्यात आलेले होते, eknath shinde यांनी आपल्या आमदारांना पुन्हा एकदा मतदारसंघात जाण्याच्या सूचना केलेल्या आहे आणि त्यानुसार आमदार जे आहे पुन्हा मतदारसंघामध्ये परतलेले आहेत आणि मतदारांच्या कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेऊन ते आभार देखील व्यक्त करतायत. आपल्यासोबत नेवासा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार Vitthalrao Lankhe पाटील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. मतदारसंघामध्ये पुन्हा आला, काय कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे?
निश्चित अतिशय जवळजवळ वीस वर्षापासूनची जी या मतदारसंघातल्या आम जनतेची इच्छा होती ती कालच्या विजयानं या ठिकाणी पुरी झालेली आहे आणि म्हणून फार मोठा उत्साह आहे. खूप आनंदी आमचे कार्यकर्ते आहेत, आम जनता पण आनंदी आहे. जे कार्यकर्ते जरी नसले तर त्यांची भावना होती की गेले वीस वर्ष आपण या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, समाजकारण राजकारण करत असताना सर्वांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून हा विजय एक ऐतिहासिक विजय आहे. कारण आपले दोन पराभव विधानसभेचे दोन हजार चार आणि नऊला झाले होते, त्याचा वचपा मतदान रूपी त्या ठिकाणी मतदान देऊन मला विजय करून जनतेने काढला आहे. आणि अतिशय विशेष करून आमच्या लाडक्या बहिणींच्यामध्ये एक खूप आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. जिथं जिथं जातो तिथं फार मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी येतात, औक्षण करतात, शुभेच्छा देतात, आमच्या माता माऊल्या आशीर्वाद देतात आणि म्हणून एक चांगला माहोल या तालुक्यामध्ये अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तयार झालेला आहे. कारण प्रस्थापितांचा आपण विरोध करून निवडून आलेलो आहोत आणि जनतेच्या अपेक्षा पण खूप वाढलेल्या आहेत.
निश्चित बघितलं प्रचारादरम्यान अशी चर्चा देखील घडून आणल्या जात होत्या की बाळासाहेब मुरकुटे असतील किंवा Vitthalrao Lankhe असतील हे कुठेतरी मॅनेज उमेदवार आहेत आणि या सगळ्यांचा फायदा जो आहे तो शंकरराव गडाख यांना होईल आणि पुन्हा ते विजयी होतील. मात्र निकालामध्ये चित्र वेगळं दिसलं, काय सगळं गणित होतं नेमकं?
खरं तर हे गणित असं होतं की ज्या दिवशी माझी उमेदवारी आमच्या तिन्ही नेत्यांनी, त्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा आहेत आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील साहेब आहेत, यांनी बसून हा निर्णय घेतला. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले, परंतु दोन बलाढ्य शक्ती समोर होत्या. एक माजी मंत्री, अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री पद भोगलेलं विद्यमान आमदार आणि एक माजी आमदार, आणि त्यांच्या पाठीराख्याला दोन आमदार, एक शेवगावचे माजी आमदार आणि नेवाशाचे माजी आमदार, चार आमदार एकीकडे असताना या तालुक्यातल्या जनतेनं आपल्याला त्या ठिकाणी कौल दिलेला आहे. आणि म्हणून ज्यांनी वल्गना केल्या मॅनेज वगैरे त्यांना जनतेने जागा दाखवलेली आहे, मतदानातून जाग दाखवलेली आहे, आपला विजय करून ती जागा दाखवलेली.
तुमच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी सभा घेतली, त्यावेळेस त्यांनी गडाखांवर मोठं टीकास्त्र केलं होतं. आता जेव्हा विजयी होऊन पुन्हा त्यांना भेटला मुंबईमध्ये, काय त्यांची प्रतिक्रिया, काय तुमच्याशी चर्चा झाली?
नक्कीच मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय या विजयाचं कौतुक केलं.
आणि एक आधार दिला की आज आपली महायुतीची घवघवीत सत्ता, यश, तिन्ही पक्षाचे रेकॉर्ड ब्रेक आमदार निवडून आलेले आहेत आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही कुठलीही काळजी करू नका. सर्व विकास कामं नेवासा तालुक्याचे आपण एकत्रितरित्या त्या ठिकाणी करू. काय अडीअडचणी असेल, मगाशी चर्चा झाल्याप्रमाणे दहशतवाद असेल, हे संपवण्याचं काम आपल्या आमदारकीच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
असे बघितलं तर ज्यावेळी आता मुख्यमंत्री पदाची मोठी चर्चा सुरू आहे, तुम्ही भाजपचे जिल्हाध्यक्ष होता, शिवसेनेकडून तुम्हाला उमेदवारी केली आणि तुम्ही ती सार्थ ठरवली. मात्र आता परिस्थिती वरती अशी आहे की भाजपचा मुख्यमंत्री करायचा की शिवसेनेचा, अशी परिस्थिती असताना तुमचा कौल नेमका कुणाच्या बाजूने राहील, तुम्हाला काय वाटते असं?
खरं तर आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे आमदार जरी असलो तर आम्ही महायुतीचे आमदार त्या ठिकाणी आहोत आणि हा सर्वस्वी अधिकार मी सांगितल्याप्रमाणे आमचे वरिष्ठ नेते पंतप्रधान महोदय आहेत, अमितजी शाह साहेब आहेत आणि या राज्यातले तिन्ही नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा हा अधिकार आहे. तो जो निर्णय होईल त्याच्याशी आम्ही सर्व महायुतीचे आमदार त्या ठिकाणी राहणार आहोत. परंतु निश्चितपणानं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एकत्रितरित्या खूप मोठं काम अडीच वर्षामध्ये केलं आणि त्याचं फलित आज या रेकॉर्ड ब्रेक विजयाच्या माध्यमातून आलेलं आहे आणि म्हणून जो निर्णय होईल तो आम्ही सर्वजण स्वीकारणार आहोत. आमच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील सांगितलं, मी जिल्हा अध्यक्ष जरी असलो तरी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही अनेक वर्षांची युती आहे. ह्या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत आणि त्याच्यामुळे याच्यात काय फार हे नाही. वरिष्ठ नेते मंडळी जो निर्णय घेतील, आमचे नेते मंडळी आहेत, त्याच्याबरोबर आम्ही सर्वजण महायुतीचे आमदार राहणार आहोत. एक विकासाचं विजन घेऊन आम्ही या ठिकाणी भविष्यकाळात काम करणार आहोत.
महाविकास आघाडीचं सरकार असताना शंकरराव गडाखांकडे अडीच वर्ष या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपद होतं. प्रचारादरम्यान तुम्ही देखील हा मुद्दा उचलून धरला की कॅबिनेट मंत्रिपद असताना ते अडीच वर्षात काही विकास हे करू शकले नाही. आता पुन्हा जर संधी चा चालून आली, तुम्हाला जर मंत्रिपदाची ऑफर आली, काय भाव?
नक्कीच पहिल्या कॅबिनेट मंत्र्याने कुठलंही काम केलं नाही. अतिशय निष्क्रियपणानं त्यांचा कार्यकाळ अडीच वर्ष आणि नंतर आमदारकीचा गेला. कुठलंही, मी त्यावेळेस बोललो, आजही बोलतो, कुठलंही एक चांगलं विधायक काम त्यांनी दाखवावं. आणि म्हणून आपण जसं म्हणलात की जर वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला आणि या तालुक्याला मंत्रिपद दिलं तर निश्चित त्याचा फायदा तालुक्यासह जिल्ह्याला होईल. कारण अनेक वर्षाचा प्रशासकीय यंत्रणेमध्ये मी काम केलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून वीस वर्ष काम केलं, अडीच वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलं आणि म्हणून त्या अनुभवाचा फायदा घेत संपूर्ण जिल्ह्याला त्या ठिकाणी कसं महायुतीचा एक मंत्री म्हणून संधी मिळाली तर एक चांगलं काम त्या ठिकाणी जिल्ह्यात करू. तालुक्याचा अनेक वर्षांचा बॅकलॉग मात्र निश्चितपणानं त्याच्या माध्यमातून भरून काढू. परंतु आमची मागणी जरी नसली तर जर तालुक्याला ही संधी आली तर ती आनंदानं स्वीकारू आणि योग्य न्याय त्या मंत्रिपदाला या जिल्ह्यात आणि राज्यामध्ये काम करत असताना देऊ.
निश्चित हे होते Vitthalrao Lankhe पाटील की विकास कामांसाठी जनतेने मला निवडून दिलेलं आहे आणि त्यातच जर मंत्रिपद मिळालं तर माझ्या तालुक्यासह जिल्ह्याला देखील न्याय देण्याचं काम करेल, अशीच प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Sachin Bansode, Saam T V news, Nevasa, Ahilyanagar.